सकाळपासूनच आज पुण्यात अंशतः ढगाळ वातावरण दिसून आलंय. त्यामुळे वरुण राजाची कृपादृष्टी होणार असा अंदाज लावला जात होता. मुंबई, पुणे, कोकणासह मराठवाड्यातील अनेक जिल्ह्यात वळवाच्या पावसाने दमदार हजेरी लावली असून वादळी वाऱ्यांसह विजांच्या कडकडाटासह पाऊस आलेला पाहायला मिळाला. पुण्यात सलग दुसऱ्या दिवशी दुपारपर्यंत पावसाला सुरुवात झाली असून मध्यवर्ती भागात पावसाने जोरदार हजेरी लावली आहे. दुपारनंतर पुण्यातील विविध भागात पावसाच्या जोरदार सरी कोसळल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. पुणे अहिल्यानगर रस्त्यावर वाघोलीजवळ सणसवाडी येथे हे होर्डिंग कोसळल्याची घटना घडली असून 7 ते 8 दुचाकी या होर्डिंगखाली अडकल्याची माहिती मिळाली आहे. BCCIने मोठी घोषणा करत IPL प्लेऑफमधील लढती कोणत्या ठिकाणी होणार हे जाहीर केलं आहे. IPL फायनलचं ठिकाण देखील आता ठरलं आहे. IPLच्या 18व्या हंगामातील फायनल गुजरातमधील अहमदाबाद येथे नरेंद्र मोदी स्टेडियमवर होणार असून IPL final बदललेल्या वेळापत्रकानुसार 3 जूनला होणार आहे. क्वालिफायरची एक मॅच देखील याच मैदानात होणार आहे. IPLची 2025ची पहिली क्वालिफायर मॅच 29 मे रोजी होणार असून ही मॅच न्यू चंडीगड येथील मुल्लानपूरमध्ये होणार आहे. याशिवाय एलिमिनेटरची 30 मे रोजी होणारी मॅच देखील याच मैदानावर पार पडेल. मात्र या संदर्भातील अधिकृत घोषणा अद्याप झालेली नाही. हवामानाची स्थिती पाहून BCCIने हा निर्णय घेतल्याचं सांगितलं जात आहे. राज्यभरातील विविध जिल्ह्यात विजांच्या गडगडाटासह मुसळधार पाऊस कोसळत असून कुठे झाडं पडली आहेत तर कुठे वादळी वाऱ्याने पत्रे उलटे पडले आहेत तर कुठे वीज पडून जनावरे दगावल्याची घटना घडली आहे. त्याचप्रमाणे साताऱ्यातही अवकाळी पावसाने थैमान घातलं असून अचानक आलेल्या वळवीच्या पावसाने नागरिकांची धांदल उडवली आहे. सोसाट्याचा वारा, ढगांच्या गडगडाट आणि विजेचा कडकडाट मोठा पाऊस साताऱ्यात झाला. पुणे शहरासह जिल्ह्यात मुसळधार पावसाने थैमान घातल्याने जनजीवन विस्कळीत तर झालेच आहे, पण त्यामध्ये झाडे पडली आहेत, वीज पडली आहे, या घटना घडल्या आहेत. त्याचप्रमाणे आंबेगाव तालुक्यातील महाळुंगे पडवळ येथे विजेच्या कडकडाटासह शेतकऱ्यांच्या कांद्याच्या बराखीला आग लागून मोठे नुकसान झाल्याची हृदयद्रावक घटना घडली आहे.
चासकर मळा येथील शेतकरी सुनील बबनराव चासकर यांच्या कांद्याच्या बराखीवर मंगळवारी संध्याकाळी 6:15च्या सुमारास वीज पडून ती पूर्णपणे जळून खाक झाली आहे. या आगीत कांद्याचा संपूर्ण साठा आणि लाकडी बराक भस्मसात झाली असून वीज कोसळून लागलेल्या आगीनंतर शेतकऱ्यांचे आग विझवण्यासाठी मोठी धावाधाव झाली, पण आगीने रौद्र रूप धारण केल्यामुळे आग विझवण्याचे प्रयत्न निष्फळ ठरले आणि कांद्याची बराक जळून खाक झाली. सुदैवाने आजूबाजूला घरे नसल्यामुळे मोठी दुर्घटना टळली आहे. मात्र या आगीत शेतकरी सुनील चासकर यांचे मोठ्या प्रमाणावर आर्थिक नुकसान झाले असून त्यांना प्रशासनाकडून तातडीने मदत मिळावी अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. अशाच नवनवीन आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा news Marathi 24x7. नवा भारत नवा विचार. आजारपणाच्या नावाखाली वैद्यकीय रजा घेऊन विदेशात मौजमजा करणे नाशिकच्या मत्स्य व्यावसायिक सहाय्यक आयुक्त जगताप यांना चांगलेच महागात पडले आहे. वरिष्ठांची दिशाभूल करून देशात युद्धजन्य परिस्थिती असताना आजारपणाच्या नावाखाली विदेशात फिरायला गेलेल्या जगताप यांना तातडीने निलंबित करण्यात आले आहे. राज्याचे मत्स्य व्यवसाय आणि बंदरे विकास मंत्री नितेश राणे यांनी ही कारवाई केली असून मंत्री नितेश राणे यांनी खात्यातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना कर्तव्यात कसूर केल्यास कडक कारवाई करण्याचा इशारा दिला आहे. मुंबई पुणे जिल्ह्यातील मुसळधार पावसाने दमदार हजेरी लावल्याने जनजीवन विस्कळीत झाले आहे. त्यामध्ये कुठे होर्डिंग, कुठे झाडं तर कुठे विजा पडल्याच्या घटना घडल्या आहेत. पुणे शहरातील अनेक मार्गांवर पाणीच पाणी झाल्याचं पाहायला मिळालं, तर काही भागात पावसाच्या वाहत्या पाण्यात दुचाकी गाड्याही वाहून गेल्याचं दिसून आलं. रस्त्याच्या कडेला दुकानांच्या बाहेर लावलेल्या दुचाकी पावसाच्या पाण्यासोबत वाहून गेल्या असून मान्सूनपूर्व पावसाने पुणेकरांची दाणादाण उडवल्याचं चित्र दिसून येत आहे. सोशल मीडियावरही या पावसाचे फोटो आता व्हायरल होत आहेत. पुण्यातील कात्रज परिसरात झालेल्या पावसामुळे दुकानांमध्ये पाणी गेलं असून रस्त्यावर जोरदार पाणी वाहत होतं, तर हिंजवडी भागातही पावसाचे पाणी रस्त्यावर मोठ्या प्रमाणात साचल्याचे दिसून आले आहे. या पाण्याच्या वेगाने गाड्या देखील वाहून जात होत्या. पुण्यातील स्मार्ट सिटी प्रकल्पाचा भाग असलेल्या बाणेर भागात काही वेळ झालेल्या पावसाने मोठ्या प्रमाणावर पाणी साचलं आहे. बाणेरमधील बीटवाईज चौकात अनेक वाहनं पावसाच्या या पाण्यात अडकून पडली होती.
राज्यभरात पावसाने थैमान घातलं आहे. राज्यातील कोकण, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाने हजेरी लावली असून जनजीवन विस्कळीत झालं आहे. अनेक ठिकाणी शेतकऱ्यांचं नुकसान झालं आहे. तळ कोकणातही पावसाने धुवाधार बॅटिंग केलेली असून रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यातही पावसामुळे तारंबळ उडाली आहे. कोकणातील रत्नागिरी जिल्ह्यात पडलेल्या पावसाचा कोकण रेल्वेला फटका बसला असून कोकण रेल्वेच्या अनेक गाड्या रेल्वे ट्रॅकवरच अडकून पडल्याचं दिसून आलं. दहावीच्या परीक्षेमध्ये महापालिकेच्या सर्व शाळातून अक्षरा वर्मा या मुलीने सर्व माध्यमातून पहिला क्रमांक पटकावला. तिच्या या यशाचं कौतुक करत युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे यांनी तिची भेट घेऊन तिचं अभिनंदन केलं. 90% अधिक गुण मिळवणे सोपे वाटत असेल तरी प्रत्येक टक्का महत्त्वाचा असतो, असं मत आदित्य ठाकरे यांनी व्यक्त केलं. अक्षरा वर्मा ही वरळी सीफेस म्युनिसिपल सेकंडरी स्कूलची विद्यार्थिनी असून तिने 96.80% गुण मिळवत यशाचं शिखर गाठलं आहे. या यशामागे आई वडील, शिक्षक आणि स्वतः विद्यार्थिनीची मेहनत आहे. यामुळेच मी आज तिचे अभिनंदन करायला आलो आहे, असं आदित्य ठाकरे म्हणाले. मुंबई महापालिकेच्या शाळेतही विद्यार्थिनीने पहिला क्रमांक पटकावल्याबद्दल त्यांनी अतिशय अभिमान व्यक्त केला आहे. छगन भुजबळांना मंत्रिपद दिल्यानंतर पुढच्या काळात धनंजय मुंडेंचे भविष्य काय, असा प्रश्न राजकीय वर्तुळात विचारला जात आहे. धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यानंतर रिक्त झालेल्या मंत्रिपदावर छगन भुजबळांची वर्णी लागली. त्यानंतर आता धनंजय मुंडे नाराज असल्याची चर्चा सुरू आहे. धनंजय मुंडे यांनी मंगळवारी रात्री उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची भेट घेतली. त्यानंतर हे दोन्ही नेते देवेंद्र फडणवीसांच्या भेटीला गेले. त्यामुळे धनंजय मुंडे यांची नाराजी दूर करण्यासाठी अजितदादा पवार आणि देवेंद्र फडणवीस प्रयत्नशील असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. राजकारणात बऱ्याच घडामोडी घडल्या. संतोष देशमुख हत्या प्रकरणात आरोप झाल्यावर दबाव वाढल्यानंतर धनंजय मुंडे यांनी मंत्रिपदाचा राजीनामा दिला होता. त्यामुळे रिक्त झालेल्या मंत्रिपदावर भुजबळांची वर्णी लागली. त्यामुळे धनंजय मुंडे नाराज झाले की काय, अशी चर्चा नेत्यांमध्ये रंगली आहे. आता पुन्हा एकदा करोनानं डोकं वर काढलंय. त्यामुळे मुंबईकरांचं टेन्शन वाढलंय. मुंबईत करोनाचे 65 रुग्ण आढळून आलेत, तर 2 जणांचा मृत्यू झालाय. त्यामुळे महापालिका अलर्ट मोडवर आली आहे. सेव्हन हिल्स रुग्णालयात 20 ICU bed तर कस्तुरबा रुग्णालयामध्येही 112 बेडची व्यवस्था केली गेली आहे. दुसरीकडे मुंबईत रुग्णांची संख्या वाढत असली तरी नागरिकांनी घाबरून जाऊ नये, असं आवाहन आरोग्यमंत्री प्रकाश आंबेडकर यांनी केलं आहे.
नागरिकांनी मास्क वापरावा, डोळे, नाक आणि तोंडाला स्पर्श करणं टाळावं, वारंवार हात धुवावे, स्वच्छता बाळगावी, डॉक्टरांच्या सल्ल्यानं नियमित औषध घ्यावीत, हलक्या आणि पौष्टिक अन्नपदार्थांच्या आहारात समावेश करावा असं देखील सांगण्यात आलं आहे. करोना कितीही घातक असला तरी त्याला रोखणं अशक्य नाही, मात्र त्यासाठी प्रत्येकानं नियम काटेकोरपणे पाळायला हवेत. जर करोनाचे नियम पाळले गेले नाहीत आणि करोनाचे रुग्ण असेच वाढत गेले तर मात्र लॉकडाऊन करणे अटळ आहे. ऐन उन्हाळ्यात बरसलेल्या या पावसामुळे मुंबईकरांची दैना झाली आहे. अर्धा ते पाऊण तासाच्या पावसामुळे मुंबईतील रस्ते जलमय झाले होते. काही भागांमध्ये 2 फुटांपर्यंत पाणी साचलं. तर या पावसामुळे उन्हाळ्याने हैराण झालेल्या नागरिकांना काही प्रमाणात दिलासा मिळाल्याचं दिसून आलंय. येत्या 4 दिवसात खोल समुद्रात वारे जोरदार वाहण्याची शक्यता आहे. त्यामुळे मच्छीमारांनी खोल समुद्रात जाणे टाळावे असे आवाहन करण्यात आले आहे.